मिरजेत वाढीव घरपट्टी विरोधात केंद्र आणि राज्यात भाजपची सत्ता असताना आंदोलन. चुकीच्या पद्धतीनं आकारलेला अन्यायकारक मालमत्ता कर तातडीनं रद्द करण्यात यावा, यासाठी आज मिरजेत मनपा कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. मनपा अतिरिक्त आयुक्त रवींद्र अडसूळ यांना याबाबत निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय, सांगली मिरज कुपवाड महापालिका कर निर्धारक यांच्याकडून नागरिकांना नुकत्याच नवीन दरानं मालमत्ता कर आकारणीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. याबाबत मालमत्ताधारकांनी आपल्या हरकती देण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. नागरिकांकडून याला मोठा विरोध होत असून तो योग्य आहे. मिरजेत विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही या अन्यायकारी दरवाढीला तीव्र विरोध करत असून ही करवाढ तातडीनं रद्द करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. मनपाकडून मागणी करण्यात आलेल्या या नोटिशीमध्ये अत्यंत चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीरपणे अन्यायकारक दरवाढ करण्यात आली आहे. त्यामुळं तमाम मिरजकर नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. मुळातच सांगली मिरज कुपवाड शहर या ड वर्ग असलेल्या मनपाची मालमत्ता कराची रक्कम अवास्तव आणि चुकीची आहे. तरीही आजवर मिरजकर नागरिक हा कर नाईलाजानं भरत आहेत. नागरिकांकडून भरमसाठ मालमत्ता कर वसूल करून मनपा सर्वसामान्य जनतेला कोणत्याही मूलभूत सुविधा योग्य पद्धतीनं देण्यास असमर्थ ठरली आहे. शहरातल्या रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. ड्रेनेज व्यवस्था कोलमडलेली आहे. नागरिकांना पुरेसा आणि वेळेत पाणी पुरवठा होत नाही. जागोजागी कचऱ्याचे ढीग पडले आहेत. रस्ते आणि फुटपाथ अतिक्रमणांनी व्यापला आहे. शहरात एकही चांगलं उद्यान नाही. शहरात महिलांसाठी एकही स्वच्छतागृह नाही. भाजी मंडईचा प्रश्न आणि छत्रपती शिवाजी क्रीडांगणाचा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. रस्ता रुंदीकरण गेल्या 35 वर्षात झालेलं नाही. मनपा शाळांची दुरावस्था आहे. स्मशानभूमीकडे मनपाचं दुर्लक्ष आहे. मनपाचा गलथान आणि भ्रष्ट कारभार याला कारणीभूत आहे. असं असताना मनपा मालमत्ताधारकांकडून अवाजवी कर वसूल करत आहे आणि त्यात आता आणखी वाढ करून अन्याय करत आहे. सांगली मिरज कुपवाड मनपाकडून गेली काही वर्ष उपयोगिता कराच्या नावाखाली जनतेची लूट सुरू आहे. अन्य मोठ्या महापालिकांमध्ये या कराला स्थगिती देण्यात आलेली असताना आपल्या महापालिकेनं ही स्थगिती का घेतली नाही? वृक्षकर वसूल केला जातोय, मात्र प्रत्यक्षात वृक्षांची मोठ्या प्रमाणात कत्तल होत असून मनपाचं त्याकडे दुर्लक्ष आहे. शिक्षण कर वसूल होत आहे, मात्र शिक्षणाचा दर्जा अत्यंत खालच्या पातळीचा आहे. स्वच्छता कर वसूल होतोय, मात्र शहरात जिकडं तिकडं अस्वच्छता आहे. मालमत्ता धारकांना पाठवण्यात आलेल्या नोटिसांमध्ये गंभीर चुका निदर्शनाला येत आहेत. काही जणांना 5च्या जागी 5,000, 4च्या हजाराच्या जागी 40,000, तर काही जणांना लाखाच्या घरात मालमत्ता कराच्या नोटिसा आल्या आहेत.
या सर्व पार्श्वभूमीवर मालमत्ता धारकांना वाढीव दरानं करण्यात आलेली मालमत्ता कराची मागणी तातडीनं रद्द करावी, अन्यथा भाजपच्या वतीनं रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल याची नोंद घ्यावी. या आंदोलनात भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी सभापती पांडुरंग कोरे, माजी महापौर संगीता खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, शहर अध्यक्ष विक्रम पाटील, युवा जिल्हा अध्यक्ष राज कबाडे, शहर महिला अध्यक्षा अनिता हारगे आणि अनघा कुलकर्णी, ओंकार शुक्ल, राजेंद्र नातू, महेश धयारे, विजय केरीपाळे, दादासाहेब कांबळे, दयानंद खोत, जितेंद्र ढोले, अविनाश पवार, डॉक्टर भालचंद्र साठे, प्रवीण देसाई, प्रदीप कोरे, उमेश हारगे, संदीप कबाडे, शशिकांत वाघमोडे, ईश्वर जनवाडे, भैया खाडीलकर यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी प्रतिनिधी इरफान बारगीर.
आणि कुपवाड शहर महापालिकेच्या वतीनं नागरिकांना घरपट्टीच्या नवीन नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रचंड अशी करवाढ महापालिकेनं केलेली आहे. सर्वसामान्यांना न परवडणारी, न भरता येईल असे हे आकडे वाचून सर्वसामान्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. ज्या ठिकाणी 200-500 घरपट्टी होती त्या ठिकाणी आकडे 6,000 7,000वर गेलेत. ज्या ठिकाणी 4,000 5,000 होती तिथं 30,000 40,000 गेलेत. काही मालमत्ता धारकांना लाख, 1.5 लाख आणि 2 लाखाच्या नोटीस इथं महापालिकेने दिलेत. याचा बेस कुठला आहे काय हे काहीही माहीत नाही. हे करण्यासाठी महापालिकेनं बाहेर जे कंपनी नियुक्त केली आहे आणि त्यासाठी करोडो रुपयाचा चोराडा केला आहे. हे करोडो रुपये जर शहरामध्ये विकास कामांसाठी वापरले असते तर नागरिकांना त्याच्या सुविधा मिळाल्या असत्या. आज सर्वात जास्त घरपट्टी ही सांगली महापालिकेची आहे. ड वर्ग महापालिका असताना सुद्धा उपयोगिता कर ही आपली महापालिका वसूल करते. अन्य सर्व महापालिकांमध्ये या उपयोगिता कराला स्थगिती मिळाली आहे. अशा असताना कुठलीही सुविधा न देता आज जर बघितलं तर पाण्याचे पुरवठा योग्य नाही आहे, अतिशय कमी आहे. स्वच्छतेचं साम्राज्य, अस्वच्छतेचं साम्राज्य सगळीकडे पसरलेलं आहे. ड्रेनेज व्यवस्था कोलमडलेली आहे. स्ट्रीट लाईट बरोबर नाहीत, रस्त्यांची चाळण झाली आहे. कोणत्याही सुविधा न देता महापालिका नागरिकांची ही अक्षरशः लूट करत आहे आणि याला सर्वसामान्य नागरिक, सर्वच राजकीय पक्ष, सर्व संघटना यांनी तीव्र विरोध केला आहे. भारतीय जनता पार्टीनं या प्रश्नावर आज निवेदन मान्य आयुक्त साहेबांच्या नावे दिलेलं आहे आणि जर ही करवाढ रद्द झाली नाही तर भारतीय जनता पार्टी तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरेल याची शासनानं नोंद घ्यावी.